विनंतीचं पत्र उद्या मी सन्माननीय अध्यक्षांना देणार आहे.
आणि पावसाळी अधिवेशनात आतापर्यंत जे महत्वाचं कामकाज झालंय, ज्यामध्ये आठ हजार त्रेचाळीस कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या मंजूर झाल्यात, त्यातल्या दोन हजार तीनशे तीन कोटी रुपयांचा निवडणूक निधी बाजूला काढून सत्ताधारी आमदारांनी त्यांच्या मतदारसंघातली कामं मंजूर करण्यात आली आहेत. तसंच एसईझेडसाठी संपादित केलेली शेतजमीन बांधकामासाठी खुली करणारं विधेयक, खासगी विद्यापीठांना पूर्ण मुभा देणारं विधेयक आणि कृषी विद्यापीठांचं विधेयक अशी तीन महत्वाची विधेयकं मंजूर करण्यात आली आहेत. पण सहकार सुधारणा विधेयक आणि पुरवणी मागण्यांचं विनियोजन विधेयक सरकारला मंजूर करून घ्यायचंय आणि त्यामुळेच हे चार विरोधी आणि एका सहयोगी आमदाराचं निलंबन सरकारनं आज मागे घेतलं अशी जोरदार चर्चा आहे. पण ही शक्यता सत्ताधारी पक्षानं खोडून काढली आहे.
महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसला ॲब्सोल्यूट मेजॉरिटी असताना विनियोजन विधेयक असतील, विधेयकं असतील, बजेट पुरवणे असतील, हे सगळे मंजूर करण्यामध्ये काही अडचण नाही. समिती नेमल्यानंतर समितीने जे शिफारशी केलं होता त्या सर शिफारशीच्या अनुषंगाने निलंबन मागे घेण्यात आलेलं आहे.
आणि आता बघूयात इतरही बातम्या थोडक्यात. सुरुवातीची बातमी आहे दोन हजार.